आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विजापूर रोडवरील धानम्मा देवी तसेच बाहुबली मंदिरात चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना शहर गुन्हे शाखेच्या पथकानं गुन्हा घडल्यापासून सात तासाच्या आत अटक करून त्यांच्याकडून एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आकाश सुरेश पवार वयवर्ष सव्वीस राहणार नेहरू नगर विजापूर रोड आणि अशफाक मौला शेख वयवर्ष सत्तावीस राहणार थोरली इरान्ना वस्ती विजापूर रोड अशी अटक करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. तर करण उर्फ करण्या केंगार राहणार दमानी नगर सोलापूर हा अद्याप फरार आहे. विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवी मंदिर आणि मंत्री चंडक पार्क समोर असलेल्या बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये चोरट्यांनी चोरी केली होती. धानम्मा देवी मंदिरातील दानपेटी फोडून सुमारे सहा हजार रुपयांची रक्कम चोरून नेण्यात आल्याप्रकरणी मंदिराचे पुजारी सिद्धय्या भद्रय्या हिरेमठ वयवर्ष पंचावन्न राहणार गणेश नगर विजापूर रोड सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंदिरात चोरी करतानाचे गुन्हेगार हे मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. या गुन्ह्याचा तपास करताना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेराच्या चित्रीकरणातील गुन्हेगारांची पाहणी करून आरोपींची ओळख पटवली. चित्रीकरणातील गुन्हेगार हे सराईत असल्याचं दिसून आल्यानंतर पोलिसांनी खबऱ्यांना कामाला लावले. आरोपी हे मोदी रेल्वे बोगदा इथं येणार असल्याची माहिती पोलीस पथकास मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा लावून आकाश पवार व अशफाक शेख या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या पिशवीमध्ये देवदेवतांच्या पंचधातूच्या आठ मूर्ती व रोख दोन हजार रुपये मिळून आले. ताब्यात घेतलेल्या दोघांकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी त्यांचा साथीदार करण्या केंगार यांच्या मदतीनं मंदिरात चोरी केल्याचं सांगितले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.